झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. अरे केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. पीडब्ल्यूडीचा, पीडब्ल्यूडीचा, अधिकाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा.
टिळकवाडीतील तिसऱ्या रेल्वे गेटवरील उड्डाणपुलाची अत्यंत खराब अवस्था आणि वाढत्या अपघाताच्या धोक्याविरोधात आज नागरिकांनी आणि वाहन चालकांनी तीव्र आंदोलन छेडले. मी रोड बोलतोय, मला वाचवा, मृत्यूला जबाबदार कोण, अशा फलकाद्वारे आंदोलकांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर टीका केली. हे आंदोलन माजी नगरसेवक विनायक गुंजटकर यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. रस्त्यावर मोठमोठे खड्डे असून प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीही कारवाई झाली नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. गणेशोत्सव संपला, नवरात्र आणि दसरा पार पडले, आता दिवाळी आली, पण प्रशासन अजूनही झोपेतच आहे, असा संतप्त रोष आंदोलकांनी यावेळी उपस्थित केला. दररोज शेकडो नागरिकांचा या मार्गावरून प्रवास होत असून अपघात झाल्यास जबाबदारी कोणाची असा थेट इशारा देत तात्काळ रस्त्याची डागडुजी करून नागरिकांचे जीव वाचवावेत अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली.
विनायक गुंजटकर साहेबांच्या आदेशानुसार सगळ्यांना निवेदन देत आलेले आहेत. पोलीस कमिशनर असू देत व महा महापौर असू देत, बेळगावचे महापौर सुद्धा या भागातून गाडी सवार करून स्वतः या रोडची पाहणी केली होती. पण त्यांनी स्टेटमेंट सुद्धा दिलेले की अर्धा फूट हा खड्डा खोल पडलेले आहेत. तरी एवढं सांगून सुद्धा हिने रोडवरती दुर्लक्ष का करत आहेत? आता स्कूलचे बस येणार नाही तर ऑटो रिक्षा येणार, कित्येक मुलांचा जीव या धोक्यात घालून सकाळ संध्याकाळ प्रवास करत आहेत. हात हातावरती जो काम करतात कामगार, त्या कामगाराला काय बी दुखापत झाली तर याला जिम्मेदार कोण? आणि जेव्हा इकडचे लोकप्रतिनिधी राहून देत, त्यांनी एक व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितले होते की हा रोड गणपती उत्सवाच्या आत आम्ही करून देणार. पण गणपती संपला, दसरा संपला, आता आली दिवाळी, दिवे लावतात का हेच बघायची आमची इच्छा आहे. एवढं बोलून माझा दोन शब्द संपवतो.
त्या आधी सुद्धा आंदोलन केलेलं होतं की मेयर साहेबांनी सुद्धा इथं आश्वासन दिलेलं होतं की आम्हाला हा रोड करून देईल व आमदार साहेबांनी सांगितलेलं होतं की हा रोड करून मिळेल. पीडब्ल्यू डीकडे आता हे हस्तांतर करण्यात आलेलं आहे, तरीही या रोडाचं काम झालेलं नाही आहे. तर जीव जाण्याचा कार्यक्रम झालेला आहे. आज आम्ही सकाळी उद्यमालाच निघतो इथनं. आज सकाळी निघालो की संध्याकाळी यायची गॅरंटी नसते. कुठल्या ट्रकच्या खाली, कुठल्या गाडीच्या खाली आम्ही सापडून आमचा जीव जाईल काय सांगता येत नाही आहे. आज लहान सहान कारखानदार आहेत, लहान सहान कामगार आहेत. कामगार वर्ग तर इथं आहे की इथनं सायकल घेऊन जाणारा, सायकल घेऊन जाणारा त्याची गॅरंटी नसते की तो कधी इथं पडेल आणि मोठी गाडी त्याच्या अंगावर जाईल. कित्येक अपघात होत आहेत. गेल्या आठवड्याभरातच आमच्या एका कामगाराचा इथं एक अपघात झालेला आहे. त्याच्या डोक्याला दुखापत झालेली आहे बरीचशी. तो कारण असताना या ह्याच्यात बली गेल्या असं आम्हाला वाटतंय की आणि कुणाचा इथं बली जाऊ नये ही विनंती आम्ही प्रशासनाला करत आहोत. यासाठी हे आंदोलन करत आहे तिथं व बेलगाम मायक्रो इंडस्ट्री असोसिएशनतर्फे या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे.